नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर उन्हाळ्यात मस्त छान असे उन्हाळी पदार्थ बनवणं सुरू आहे. त्यातीलच एक प्रकार आहे उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड. चला तर मग रेसिपी बघूया. नायलॉन साबुदाणा आहे अर्धा किलो. हा असा आला मिळतो ना नायलॉन साबुदाणा, तो साबुदाणा आहे. अर्धा किलो साबुदाणा आहे. चवीपुरतं मीठ, लाल तिखट दीड चम्मच घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही हिरवीवाली मिरची पण यूज करू शकता. त्याला मिक्सरमध्ये फिरवून कोणी कोथिंबीर पण खात असेल तर ते पण टाकू शकता. एक चम्मच मिरे घेतलेले आहे. याला पण आपल्याला साबुदाण्याबरोबरच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. तर आता आपण साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेऊया. त्याच्या आधी आपण बटाटे उकडायला टाकूया. दीड किलो बटाटा घेतलेला आहे. काय करणार आहोत, संपूर्ण बटाटे आधी स्वच्छ धुवून घेणार आहोत, नंतर मग आपण कुकरला लावायचे आहे. तर आता मी संपूर्ण बटाटे स्वच्छ धुवून घेते, त्याच्यानंतर मग आपण कुकरला लावूया. आता आपण संपूर्ण बटाटे कुकरमध्ये बॉईल करायला ठेवायचे आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण बटाटे टाकून घेऊ. याच्यात पाणी टाकून छान तीन शिट्टे आपल्याला होऊ द्यायचे आहे. काही बसले नाही तर आपण कट मारूया, मोठे जे आहे त्यांना. यामध्ये पाणी टाकून छान उकडायला ठेवूया. दोन कुकरमध्ये लावते मी, या कुकरमध्ये बसलेले नाही म्हणून मी दोन कुकरला लावते. आता आपण याला बंद करून गॅसवर ठेवूया. त्याला छान तीन शिट्ट्या काढून घेऊया. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, तीनच्या वर नाही काढायच्या. आणि बटाटे छान गार होऊ द्यायचे, त्याच्यानंतरच मग आपण पुढची प्रोसिजर करूया. आता आपण काय करू, मिक्सरच्या बाउलला थोडा थोडा साबुदाणा छान बारीक फिरून घेऊया. हा नायलॉन साबुदाणा आहे त्याच्यामुळे पण काही नाही, छान आहे, पटकन बारीक होतं, काही वेळ लागत नाही. हे संपूर्ण मिरे पण टाकून देऊ. एक छोटा चम्मच मिरे आहे ते पण संपूर्ण टाकून देऊया. आणि आता थोडं थोडं करून मिक्सरला छान फिरून घेऊया. छान मिक्सरला फिरून घेते मी. बघा छान बारीक झालेला आहे.
छान बारीक दळला गेलेला आहे. मिक्सरमध्ये पण छान बारीक होतं. याला भाजायची पण गरज पडत नाही, साबुदाणा वगैरे भाजायची गरज पडत नाही, काही नाही काही नाही. छान असं अशा प्रकारे आपल्याला रवा कसा असतो, जड रवा, त्याप्रमाणे आपल्याला छान पीठ पाच मिनिटात रेडी होतं. बघा मस्त. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण पीठ काढून घेऊया. बघा छान छान आपलं पीठ छान दळलं गेलेलं आहे. बघा एवढं सगळं पीठ झालेलं आहे आपलं, कटोरी भरून झालेलं आहे मोठी. तर आता आपण बटाटे पण छान उकडले गेलेले आहे. आता आपण याला मिक्स करूया. चला काय करायचं, एक खाली कटोरं घ्यायचं, कुठलं पण भांडं घ्या, त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आणि बटाटे गरम असेल तर असे काटा चमचला पकडायचे, म्हणजे हात पण भाजणार नाही आणि छान असे छिलके काढून घ्यायचे, पटापट होतात. बघा अशा प्रकारे आपण बटाटे सोलून घेऊया आणि मग याच्यामधून आपल्याला छान पुरण जसं काढतो त्याप्रमाणे आपल्याला त्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला छान चाळणीमधून बारीक काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघा थोडी थंडी झालेली आहे तर अशा प्रकारे, नाही तर तुम्ही काय करा, मॅशर घ्या, मॅशरनी पण छान, नाही तर एखादी वाटी वगैरे घ्यायची म्हणून त्यांनी मॅश करायचं अशा प्रकारे, म्हणजे एकसारखा बटाटा आपल्याला छान मिळतो, गुठल्या वगैरे काही राहत नाही, छान मिक्स होते. हे बघा अशा प्रकारे, अशा प्रकारे छान ज्याप्रमाणे आपल्याला पुरण वगैरे काढतो ना आपण, त्याप्रमाणे आपल्याला छान बटाट्याचा छान किस मिळतो. नाहीतर मग सरळ किसून घ्या, पण असं केल्यामुळे संपूर्ण गुठल्या वगैरे सगळ्या व्यवस्थित होतात, बटाटा छान एकसारखा होतो आणि परत म्हणजे आपले पापड पण छान दिसतात, पापड पण एकसारखे होतात.
अशाच प्रकारे मी संपूर्ण बटाटा किसून घेते. बघा, आपले बटाटे छान किसून सोलून झालेले आहे. छान छान आपण जस ज्या प्रकारे पुरण बनवतो त्या प्रकारे आपण याला चाळणीमधून गाळून घेतलेलं आहे. तर आपण आता याचे पापड बनवून घेऊया. कशा प्रकारे पापड बनवतात ते आता आपण बघूया. आणि हे तांदूळ सॉरी हे आहे साबुदाण्याचं पीठ. चला तर मग आता आपण पीठ मळून घेऊया. एक छान मोठं भांडं घ्यायचं. मी कोप परात घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता हे संपूर्ण बटाटा टाकून घ्यायचा आहे. छान गार झालेला आहे. थोडं मिक्स करूया. आता साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे. संपूर्ण पीठ टाकू नये, आपण थोडं थोडं करून पीठ टाकूया. थोडा बटाटा पण साईडला काढून ठेवूया, कारण की बटाट्यावर पण अवलंबून असतो तो कशा प्रकारे बटाटा आहे. जास्त पीठ लागू शकतं साबुदाण्याचं किंवा कमी पण लागू शकतं. आता हे दीड चम्मच लाल तिखट आहे. याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची छान मिक्सरला पेस्ट करून पण घेऊ शकता, ती पण छान लागते. आता चवीपुरतं मीठ. आता आपण याला एवढ्याच याला आधी पहिले मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करून मग आपण परत त्याच्यामध्ये पीठ टाकूया. आता हा पण बटाटा मी सोबत घेऊन घेते. अजून आपण साबुदाण्याचं पीठ टाकून घेऊया.
बघा असं मिक्स करायचं. तर साबुदाणा घेतलेला होता मी, परत एवढा साबुदाणा उरलेला आहे, एवढा काही लागलेला नाही आहे. म्हणजे आपल्या बटाट्यावर अवलंबून असतं की आपल्याला साबुदाण्याची पेस्ट किती लागेल, म्हणजे आपलं साबुदाण्याचं पीठ किती लागेल हे बटाट्यावर अव अवलंबून असते. कधी बटाटे जास्त शिजल्या गेले तर ते छान असे मऊ होतात, तर मग ते जास्त पाणी पिल्या जातात, त्याच्यामुळे मग बटाट्याचं पीठ आपल्याला जास्त लागू शकते. माझे बटाटे एकदम व्यवस्थित झाले होते म्हणून मला थोडं कमी लागलेलं आहे, म्हणजे थोडं उरलेलं आहे. तरी छोट्या वाटीने एक वाटी पीठ उरलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. उरलेलं आहे म्हणजे तीन चम्मच वगैरे पीठ असेल ते उरलेलं आहे, एवढं पीठ नाही लागलं. अजून दोन तीन बटाटे टाकले असते तर मग संपूर्ण पीठ लागलं असतं, कारण की मी दीड किलो बटाट्याला अर्धा किलो पीठ घेतलेलं होतं, त्यातलं एवढं पीठ उरलेलं आहे. बघा हे अशा प्रकारे आपल्याला हवं आहे. ते बटाटे कधी कधी खूप मऊ अस झाले तर मग तेवढं पण पीठ लागून जातं किंवा मग त्याच्याहून जास्त पण लागतं. आता बटाटे व्यवस्थित शिजले होते आणि बटाटे पण छान होते, त्याच्यामुळे एवढं पिठात छान झालेलं आहे. बघा आता याचा एक छान गोळा करून घ्यायचा आणि मग आपण याला छान बनवायला घेऊया पापड. भरपूर सारे पापड होतात त्याचे, तेल लावायची पण गरज नाही आहे, कारण की पीठ छान झालेलं आहे, त्याच्यामुळे हाताला पण एवढं चिपकत नाही. आता काय करायचं, आपण तिखट मीठ टाकलेलं आहे ते थोडंसं असं चाखून बघायचं की कशा प्रकारचं झालेलं आहे, काय तिखट कमी आहे का, मीठ कमी आहे का, म्हणजे त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला कळेल की बरोबर आहे की नाही. मीठ वगैरे लागलं तर थोडं टाकून द्यायचं. एकसारखं सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे पीठ वगैरे. बघा असं छान चुरून घ्यायचं. तर मी पण चेक करते थोडंसं, मला थोडंसं मीठ हवं आहे, व्यवस्थित आहे पण थोडं. आता काय करायचं आहे, या पिठाला आपण छान झाकून ठेवूया आणि याचे छोटे छोटे असे छान छोटे छोटे सुपारीच्या आकाराचे बाउल्स बनवून घेऊया. आणि याचे आपण आता दोन प्रकारे बघणार आहोत, एक पोळपाट बेलण्यावर प्रेस करून आणि एक पुरी मशीनने. तर असेच गोळे पूर्ण करून घ्यायचे किंवा मग थोडं थोडं घ्यायचं, गोळा बनवायचा आणि पापड बनवायचे. आता मी तुम्हाला दाखवायसाठी थोडे बनवून घेते, मग थोडे गोळा बनवूनच करते.
एक अशी कॅरी बॅग म्हणा घ्यायची आहे. हा एक गोळा ठेवायचा आहे त्याच्यावर, मग एक फोल्ड मारायची, मध्यभागी ठेवायचा, फोल्ड मारायची. ही एक मोठ्या तळाची अशी प्लेट घ्यायची, कुठली वाटी म्हणा प्लेट म्हणा, ज्या साईजची पाहिजे त्या साईजची घ्यायची आणि याला असं अलगद प्रेस करायचं. बघा छान आपला पापड झालेला आहे. तेल लावायची पण गरज पडत नाही. हा पापड उलत पण नाही, काही नाही. छान असा पापड होतो बघा, छान मस्त पापड झालेला आहे. अशाच प्रकारे अजून पापड बनवून दाखवते. ही आहे पुरी मशीन. आपण आता पुरी मशीननी पण पापड बनवून बघूया. याने खूप इझी होतं पापड बनवणं. आणि असं नाही की ऊनच पाहिजे म्हणून आपण घरात पण पापड बनवू शकतो. नंतर उन्हाला वाळायला ठेवायचे किंवा मग घरातच सुकू द्यायचे. छान, ज्यांच्याकडे ऊन वगैरे नसेल येत त्यांच्यासाठी पण बेस्ट आहे. असं नाही की आमच्याकडे ऊन येत नाही बाबा, मग आम्ही कशा प्रकारे करायचे, असा पण प्रश्न नाही. छान पापड होतात बघा. पुरी मशीननी पण छान पापड झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण पापड बनवून घेऊया. बघा छान मस्त असे पापड आपले बनवून रेडी झालेले आहे. छान वाळत आहे. का आपले छान मस्त पापड रेडी झालेले आहे. छान दोन दिवस आपण वाळून घेतलेले आहे. दीड किलोचे आपले हे पापड आहे. आता आपण याला तळून बघूया. तेल आपण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलाला छान गरम होऊ द्यायचं आहे.
छान गरम झालेले आहे. आता आपण याच्यात पापड टाकूया. बघा तेल छान गरम झालं, त्याच्यामुळे पापड पण असा मस्त दुप्पट फुललेला आहे. बघा छान असा पापड झालेला आहे. आता थोडी गॅसची फ्लेम कमी करूया. अजून एक दोन तळून दाखवते. बघा खूप इझी आहे बनवायला आणि छान असे दुप्पट फुलतात. टेस्ट पण तेवढीच छान आहे. ती छान झालेले आहे, मस्त दुपटीनं फुललेले आहे, खूप छान झालेले आहे. टेस्ट पण तशीच आहे, खूप छान आहे. आवाज बघा किती छान येतो. तसेच कुरकुरीत पण झालेले आहे. बघा किती छान झालेले आहे. मस्त असे आपले पापड झालेले आहे.